आली लगीन सराई, मांडव सजलाय दारी, लक्ष्मीच्या पावलाने आली नवरी बाई. झाली नवऱ्याला घाई, अक्षदा पडल्या डोई, अंतर पाट सरत खाली, नवरी नवऱ्याची झाली.
त्यासोबतच ज्या वसाहतींमध्ये कच्चे आरमार संघटनेच्या वतीनं रस्त्याचं डांबरीकरण करणं असेल किंवा काही भागामध्ये सिमेंटचे रस्ते बनवून घेणं असेल, हे देखील काम त्यांनी हाती
वदन्ति वर्षते.
असे संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय श्रीकांत बापू डांगे यांचं देखील इथे शुभ आगमन होत आहे. त्यांचंही त्यांच्या वतीनं आपण सर्व उपस्थित मान्यवरांचं आम्ही स्वागत करतो आहोत.
विष्णु वर्षते स्वाहा. ओम लक्ष्मी
देखील तितकीच करावी. आणि हा सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा ज्यांच्या आयोजनाखाली, संयोजनाखाली संपन्न होतो आहे, असे संभाजी आरमारचे शहराध्यक्ष सागरजी ते सपत्नीक खरं तर कन्यादान देखील करणार आहे. कन्यादान हा सर्वश्रेष्ठ दान आहे असं मानलं जातं. असं म्हणतात, मुलगी जन्माला येतानाच घेऊन येत असते प्रेम आणि माया. मुलगी जन्माला येतानाच घेऊन येत असते प्रेम आणि माया. कुठल्याही स्त्रीचा जन्म कधीही जात नसतो वाया. कधी मुलगी, कधी पत्नी, तर कधी आई होत असते. कधी मुलगी, कधी पत्नी, तर कधी आई होत असते. सासर आणि माहेर उजळवणारी मुलगी ही एक ज्योत असते. असा या कन्येचा कन्यादान करणं हे सर्वश्रेष्ठ दान आणि सर्व महत्त्वाचं पुण्य समजलं जातं. आज या 7 कन्यांचा कन्यादान सोहळा देखील आपण इथे संपन्न करणार आहोत. दोन खुर्च्यांच्या मध्ये जे महिला भगिनी उभारलेल्या आहेत त्यांना आम्ही विनंती करतो आहोत, स्टेजच्या डाव्या बाजूला आपण सर्वांनी यायचं आहे. डाव्या बाजूला भारतीय बैठक पद्धतीने आपण सगळ्यांनी स्थानापन्न. कांक्षिणी प्रियंका, चिरंजीव प्रवीण, चिरंजीवी सौभाग्यकांक्षिणी रुचिता आणि चिरंजीव एकनाथ आणि चिरंजीवी सकल सौभाग्यकांक्षिणी उमा या नवदाम्पत्यांचा, तर चिरंजीव अजिंक्य आणि चिरंजीवी सौभाग्यकांक्षिणी राधिका या जोडप्यांचा शुभविवाह सोहळा आज या सर्वधर्मीय सामुदायिक सोहळ्यामध्ये संपन्न होतो आहे.
प्रगती होत असते. सकाळपासून रात्रीपर्यंत अहोरात्र झटून मनापासून लोकउपयोगी निस्वार्थपणे काम करत केल्यानं खरं तर तेव्हाच कुठेतरी प्रगती होते असं म्हणतात. आणि याच निस्वार्थ भावनेनं आपल्या समाजातील आपल्याच बांधवांचा हा सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा, ज्यामुळं त्यांच्या आईवडिलांवर येणारा खर्चाचा भार हा थोडासा कमी व्हावा आणि तितक्याच थाटामाटामध्ये आपल्या मुलीचं आपल्या मुलाचं लग्न व्हावं आणि तितक्याच प्रेमानं आशीर्वादानं हा शुभविवाह सोहळा संपन्न व्हावा यासाठी म्हणून या सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन मोठ्या थाटामध्ये उत्साहामध्ये करण्यात आलेलं आहे. आपण सर्वजण या नवदाम्पत्यांना शुभेच्छा, शुभाशीर्वाद. या सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, बहुजन प्रतिपालक, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांनी पावन झालेल्या या महाराष्ट्राच्या नगरीमध्ये आजच्या या खरं तर सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची आरती करून आपण हा सोहळा संपन्न करणार आहोत. समोर सोफ्यावर बसलेल्या मान्यवरांना विनंती आहे, महाराजांच्या आरतीसाठी आपण व्यासपीठावर यायचंय. तर सर्व उपस्थित मान्यवरांना, पाहुणे मंडळींना आम्ही विनंती करतोय, महाराजांच्या आरतीवेळी आपण सर्वांनी आपापल्या जागेवर उभं राहायचंय आणि मंगलाष्टकांच्या मंगलध्वनीमध्ये अक्षदा सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. स्टेजच्या समोर कृपया कोणीही गर्दी करू नका अशी.
लक्ष्मीनारायणाच्या रूपाने असलेल्या वधूवरांना मंगलाष्टक रूपी अक्षता 8 वेळा देण्याचे करावे. मंगलाष्टक 8 वेळा होतील. आलेल्या सर्व बांधवांना विनंती, 8 वेळा देण्याचे. वधूवरांना शुभ आशीर्वाद प्रदान करण्यासाठी अक्षतारूपी आशीर्वाद 8 वेळा देण्याचे करावे. मंगलाष्टक 8 वेळा होतील. मंगलाष्टक 8 वेळा होतील. आज संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय श्रीकांत बापू डांगे, कार्याध्यक्ष शिवाजी तात्या वाघमोडे, शहराध्यक्ष सागर ढगे यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी हा विवाह सोहळा संपन्न होत आहे.
बल्लाळं मुरुडं विनायकमण्यो चिंतामणि स्तेवरं लेण्याद्रे गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं वोदरं ग्रामे रंजन नामके गणपती कोर्या सदा मंगलम. शुभमंगल सावधान, शुभमूर्ते सावधान. कासरे तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमौक्तिकं करतले वेणुकरे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितम् कंठे च मुक्तावली गोपास्त्रे परिवेष्टितो विजयते गोपाल चूडामणि कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान शुभमुहूर्त सावधान.
असं करून म्हणजे सर्वांना दिसते, सर्वांना दिसायला पाहिजे.
పిల్ల యాడు పిల్ల పిల్ల నీకు గేడు ఇచ్చిన నీవు గేడు ఉండు.
भरलं पूर्ण खचा.
सन्माननीय उज्ज्वलाताई पाटील, भोगावचे माजी सरपंच इथे उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत.
मायकी मायकी मायकी.
लक्ष्मीचा पावला आज घरी येईल.
मायकी मायकी.
माहेरचं ऋण फिटेल, सासरची शोभा होईल. नवीन सुरू जुळून यावे, अमृताचं गाणं व्हावं. मांगल दगड इटांचं घर हे तुमचं मांगल्याचं लेणं व्हावं.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.